भक्त तेरे हैं सब ही देव हो या दानव भी, मोक्ष मिलता जीवन का शंभु जिसके भीतर भी। भक्त तेरे हैं सब ही देव हो या दानव भी, मोक्ष मिलता जीवन का शंभु जिसके भीतर भी। देवाधिदेव महादेव शंकरा, अग्निरूप तेजस्वी रुद्र शंकरा. देवाधिदेव महादेव शंकरा, अग्निरूप तेजस्वी रुद्र शंकरा.
तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी छान सहा सकाळी पाच वाजता मी महादेवाची पूजा, अभिषेक वगैरे आटोपून घेतला आणि त्यानंतर मग माझ्या दुसऱ्या कामाला सुरुवात केली. सर्वात आधी आज शिवरात्री होती म्हणून मग सकाळी सर्वात अगोदर देवपूजा आणि महादेवाचा अभिषेक वगैरे ह्या सर्व गोष्टी करून घेतल्या आणि त्यानंतर मग बाकी कामाला सुरुवात केलेली आहे. तर हे बघा, इथे माझी अशी महादेवाची पूजा झालेली आहे आणि छान असं खूप मस्त घरामध्ये प्रसन्न वातावरण वाटते. ज्या दिवशी आपलं कुठलंही व्रत वैकल्य असते आणि उपवास असते त्या दिवशी अशा प्रकारे वातावरण असते आपल्या घरामध्ये, खूप मस्त वाटत असते. तर प्रसन्नता आणि भरपूर असं एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. तर खूप छान वाटत होतं मला पूजा झाल्यानंतर.
नायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूरमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरव काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीच्या माझ्या सर्व शिवभक्तांना, सर्व महादेवाच्या सर्व भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळचे वाजलेले आहे साडेपाच आणि माझ्या आजच्या सकाळच्या रुटीनला सकाळी चारलाच सुरुवात झालेली आहे. मी सकाळी चारला उठले आणि माझे सर्व नित्याचे रोजचे जे कामं असतात ते मी आटोपून घेतले आणि देवपूजा वगैरे सर्व माझी झालेली आहे. तर आता मी बनवत आहे टिफिन, कारण मला मला आणि मम्मीला उपवास आहे, पण मुलांना आणि मिस्टरांना काही उपवास नसतो. तर मी त्यांच्यासाठी टिफिन बनवते आणि आमच्यासाठी फराळाचं बघते काय घ्यायचं ते. आणि आम्ही तर आम्ही निघणार आहोत आज महादेवाच्या दर्शनाला. तर आज आम्ही कुठे जाणार आहे महादेवाचं दर्शन घ्यायला, तर ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. तर तुम्ही ते नक्की पहा आणि आवड आजचा व्हिडिओ माझा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हर हर महादेव.
तर मी इथे छानपैकी फ्लावरची भाजी बनवून घेते डब्यावर नेण्यासाठी. त्यासाठी मी कढईमध्ये तेल आणि कांदे टाकून घेतले, टोमॅटो वगैरे बारीक कट करून घेतले आणि इथे फ्लावर चिरलेली आहे आणि स्वच्छ धुवूनच ठेवलेली होती मी ही फ्लावर. तर इथे कॅरी बॅगमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. तर आता मी बनवते आता सर्वात आधी भाजी आणि आपल्या भाजीमध्ये कांदे थोडे लालसर होत आलेले आहेत. तर इथे टाकते हळद, तिखट पावडर, थोडासा काळा मसाला आणि थोडं धने पावडर. तर आता हे सर्व मसाले मी मस्त तेलामध्ये होऊ देते. साधी आणि सिंपल अशी भाजी बनवणार आहोत आपण. तर इथं भाजीमध्ये मसाला जळत होता, मी पटकन टोमॅटो वगैरे टाकून घेतले. आता हे छान <clears throat> मऊसूत शिजू द्यायचे आपल्याला मस्तपैकी. तर फ्रेंड्स, इथे मी आता फुलगोबीची भाजी टिफिनमध्ये बनवली आहे आणि मिस्टरांसाठी आणि केदारसाठी, आणि चपात्या पण घेतल्या आहे टिफिनमध्ये आणि आमच्यासाठी फराळाचं घेते. तर त्यासाठी मी आता इथे रत्नाळं उकळत ठेवलेले आहे, कुकरमध्ये रत्नाळं लावले आणि त्याचा बनवणार आहे मी शिरा. तर मंडळी नमस्कार, आज मी तयार झालेली आहे अशा प्रकारे छान अशी रेड कलरची आणि नेव्ही ब्लू कलरची साडी वेअर केलेली आहे आणि आता निघालेली आहे मी महादेवाच्या दर्शनाला जाण्यासाठी. तर आता आम्ही जाणार आहे, तर कुठे जाणार आहे हे मी तुम्हाला सांगते, मला नाव नाही मिळालं त्या मंदिराचं. तर या देवस्थानमध्ये आम्ही जाणार आहे. ज्या ज्या ठिकाणी मी जाणार आहे त्या त्या ठिकाणचं मी व्हिडिओ शूट नक्की करेल आणि तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. तर आता अशा प्रकारे मस्तपैकी रेडी झाली आहे. तर दाखवते मी तुम्हाला माझं पूर्ण लुक. तर हे आहे माझं आजचं लुक. तर अशा प्रकारे छान मी रेडी झाली आणि असं आहे माझा आजचा लुक. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी खाली जाते आणि खाली बघू आपण तयारी झालेली आहे का सर्वांची. तर आणि ह्यांची आंघोळ सुरू आहे, हे करत आहेत आंघोळ आणि मी अशा प्रकारे रेडी झाली. मुलांची तयारी झाली का तर ते बघते आता. तर इथे सर्वजण तयारी करून बसलेले आहे, गाडीची वाट पाहत आहे. गौरी, दिशा, दिशा इकडे पाय, इथे दिशा तयार झाली आहे, केदार असा तयार झालेला आहे.
तर आता इथे आम्ही घरातून निघालो, गाडी आली होती घराजवळच आणि मग गाडीमध्ये बसल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी महादेवाच्या. तर गावाचे नाव आहे तर गावाचे नाव आहे धामोत्री. तर धामोत्री इथे पौराणिक शिवलिंग आहे आणि ते शिवलिंग म्हणजे गाभाऱ्यामध्ये आहे आणि खूप पौराणिक असं मंदिर आहे ते आणि खूप छान वातावरण आहे. तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि हा व्हिडिओ आहे रस्त्याने जातानाचा.
सगळीकडे मस्त पूर्ण हिरवगार असं वातावरण होतं आणि ऊनही कडक तापत होती आणि आजूबाजूला रोड रस्त्याच्या पळसाच्या झाडांना छान असे फुलं बहरलेले होते. खूप सुंदर दिसत होता आजूबाजूचा परिसर जाताना खूप छान असं वाटत होतं. गव्हाचे छान हिरवे हिरवे वावर शेतामध्ये आणि आंब्याचे झाडं, आंब्याच्या झाडांना आलेला बहर मन एक आकर्षण करत होतं, खूप सुंदर वाटत होतं. चला तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहे धामोत्री येथे. तर धामोत्री या गावामध्ये हे मंदिर आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. तर हे बघा, आता मंदिराच्या कडे जाण्याचा हा मार मार्ग आहे. तर आम्ही निघालेलो आहे मंदिरात जाण्यासाठी. तर इथे आता आजूबाजूला छान यात्रेकऱ्यांची पण गर्दी होती. यात्रेसाठी दुकाने वगैरेची रेलचेल सुरूच होती, कारण सकाळचा दहा वाजताचा वेळ होता, म्हणजे सकाळी जास्त गर्दी नव्हती आणि दुपारी भरपूर अशी गर्दी राहणार आहे असं वाटत आहे आम्हाला, कारण हे मस्त एक पौराणिक मंदिर आहे आणि सकाळी गर्दी कमी असते म्हणून आम्ही सकाळी लवकरच इथं येण्याच्या तयारीमध्ये होतो आणि लवकरच येऊन गेलेलो आहे. आणि दर्शन पण खूप छान शांततेनं झालं होतं आमचं, खूप मस्त. आणि हे बघा आता आजूबाजूला छान असे दुकानं वगैरे आहे. आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि प्रसाद घेऊन आलेलो आहे. इकडे मंदिराकडे चढण्या जात आहे. इथे भागवत पण सुरू होतं, शिवपुराण. तर इथे छान असा मोठा भव्य असा मंडप पण होता शिवपुराण भागवतासाठी. तर ही बरेच भाविकांची पण गर्दी आहे इथे. तर हे बघा, आणि आता हा आहे मेन मार्ग गाभाऱ्याकडे जाण्याचा. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्या गाभाऱ्याच्या मंदिराकडच्या ह्या पायऱ्या आहेत वर चढण्याच्या. तर आपण आता ह्या पायऱ्या चढत आहोत मंदिराच्या.
तर आता आपण निघालेलो आहे गाभाऱ्याकडे जाण्यासाठी मन देवाच्या महादेवाच्या. तर मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या सेंड करणार आहे. तर माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.
तर आता मंदिरामध्ये येऊन पोचलेलो आहे. चला तर आता सर्वात आधी महादेवाचं दर्शन घेते आणि तुम्हाला हा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आता आजचा व्हिडिओ बघा आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी तुम्हाला पुढला व्हिडिओ बघावा लागेल, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. तर त्यामुळे मी बाकीचे व्हिडिओ काही टाकणार नाही आहे आज. तर उद्या बघीन याचा पार्ट टू उद्या बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.